रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला एकादशी विशेष वारी भजन ऐकवणार आहे. भजन खूप सुंदर आहे, पटकन लिहून घ्या. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. सखुबाईच्या डोही तुळस, पाहिन माने पंढरीचा कळस. सखुबाईच्या डोही तुळस, पाहिन माने पंढरीचा कळस. हो हो, पाहिन माने पंढरीचा कळस. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. जनीच्या हातात टाळाची फळ्या, जनीच्या हातात टाळाची फळ्या, पावली खेळे पंढरीचा राणा, पावली खेळे पंढरीचा राणा. न सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. चोखोबाच्या हाती पेढ्याचा पुढा, चोखोबाच्या हाती पेढ्याचा पुढा, पाहिन माने पंढरीचा वाडा, पाहिन माने पंढरीचा वाडा. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग. बुक्याना बाई भरली वाट, बुक्याना बाई भरली वाट, तुकारामाची दिंडी आली पंढरीत, तुकारामाची दिंडी आली पंढरीत, न तुकारामाची दिंडी आली पंढरीत. सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग, सोन्याची पालखी, सोन्याची पालखी घुंगरू लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला ग.